आपण अशा जगात आत्ता वावरतोय जिथे प्रत्येकाला प्रत्येकाची फ्रस्ट्रेशन्स आहेत, दुःख आहेत आपापली. सगळंच काही ऑफिसमधले ताण घरी आणता येत नाहीत आणि घरातल्या गोष्टी पण त्याचाही ताण समोरच्या व्यक्तीवर टाकता येत नाही.
माझा चष्मा तुटलाय, नवीन करायला लागेल रे.
हो, करूया.
बाबा, शाळेची फी भरायची आहे.
हो, शाळेची फी भरूया, भरूया.
अरे हो जीजू, मला त्या बिझनेसच्या नवीन कोर्ससाठी जरा पैसे हवेत हं.
ओके, देऊया.
माधव,
आता काय?
चहा.
तू एकमेव अशी आहेस जिची कधीच कुठलीच डिमांड नसते.
असं कसं आहे ना?
काय?
तुझं स्माईल.
सुख कळले.
अरे हसून दाखव.
सुख कळले 22 एप्रिल पासून आपल्या कलर्स मराठीवर.
तू म्हणावे चल पुढे, मी निघावे सोबती, ठाव नाही वाट अन चाललो वाऱ्यावरी. छान ओळी आहेत, सुख कळले. आणि एक नवी मालिका, नवी कोरी मालिका मला कलर्सवर भेटायला येते आणि खरं असं ना माणसं भेटायला येतात असं वाटतं. एखाद्या मालिकेच्या माध्यमातून वेगवेगळी पात्रं भेटायला येतात आणि आम्ही एक्सायटेड असतो मग प्रेक्षक म्हणून. पण spruha, मला तुला विचारायचं आहे, spruha म्हणून आयुष्यातल्या प्रत्येक वळणावर सुख कळले हे काही मोमेंट्स तुझ्याकडनं ऐकायला मला आवडतील की या क्षणी मला असं वाटलं सुख कळले.
खरं तर अशा बऱ्याच आठवणी आहेत. म्हणजे अगदी मी लहान असताना पहिल्यांदा जेव्हा आपल्याला ती मोमेंट तू म्हणतेस तशी कळते. माझ्या धाकट्या बहिणीचा जेव्हा जन्म झाला, मी पण लहानच होते, मी 5 वर्षाची होते, पण मला असं वाटलं काहीतरी भयंकर एक्साइटमेंट आपल्या आयुष्यात आली आहे. तर ती तशी पहिली मोमेंट होती. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर मला बालश्री नावाचा एक पुरस्कार मिळाला होता. मी परत शाळेत होते, 9वीत होते, पण तेव्हा डॉक्टर APJ Abdul कलामांना भेटण्याची संधी मिळाली. सो त्यांना भेटणं ही अशी एक मोमेंट होती. आणि नंतर आयुष्यात प्रत्येक पुढच्या टप्प्यावर महत्त्वाच्या आयुष्यातल्या व्यक्तींना जेव्हा आपण भेटत जातो, वरद असेल, त्याच्याशी झालेली भेट असेल, या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जी ती मोमेंट आहे किंवा स्वतःचं घर पहिलं जेव्हा घेतलं ती मोमेंट, ह्या सगळ्या सुख कळलेच्या <laughs> मोमेंट्स होत्या.
मालिकेमध्ये तू आत्ता खूप दिवसांनी आम्हाला एका वेगळ्या म्हणजे spruha म्हणून दिसणार आहेस आता, कारण लोकमान्य मालिकेत आम्ही पाहिलं, पण एक ती चरित्र भूमिका आपण म्हणता येईल आपल्याला. आत्ता spruha जशी आहे तशी आपल्याला दिसणार आहे आणि मला वाटतं spruha प्रत्यक्ष आयुष्यातही ते आता वरदसोबत जगत आहे. तुमच्या दोघांमधलं जे सुख कळले बॉन्ड आहे ना, ते नेमकं कसं आहे?
एक फार महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रिलेशनशिप ही कुठलीच परफेक्ट नसते, कुठलीच नाही. म्हणजे प्रत्येकालाच ॲडजस्टमेंट करावं लागतं. दोन माणसं जेव्हा एकत्र राहतो आपण, आपलं आपल्या आईबाबांशी सुद्धा पटत नाही, इतकी वर्ष त्यांच्याबरोबर भांडत असतो.
भांडत असतो आपण,
तर जी व्यक्ती नव्याने आयुष्यात येते तिच्याशी तर 100% आपलं कधीच पटत नाही. तर शेवटी त्या सगळ्यातनं उरतं काय, तर मला असं वाटतं की 15 वर्षानंतर जेव्हा आम्ही आता एकमेकांबरोबर राहतोय तेव्हा जी काही उरलाय जो बॉन्ड आहे तो मैत्रीचा बॉन्ड आहे बाकी कशाहीपेक्षा, की कम्फर्ट एकमेकांबरोबर वाटणं, एकमेकांबरोबर कुठल्याही पद्धतीची गोष्ट शेअर करता येणं, कुठलाही त्यामधला ऑकवर्डनेस नसणं आणि जरी चूक असेल तरीसुद्धा ती चूक ओपनली आणि प्रामाणिकपणे एकमेकांबरोबर शेअर करता येणं, त्यातली समजूत, हा जो बॉन्ड आहे तो मला वाटतं आमच्या दोघांमधलं ते नातं आहे.
एक प्रोमो आत्ता आम्ही पाहतोय आणि अर्थात तो प्रोमो पाहून घराघरात काही प्रतिक्रिया आहेत, ज्या मी एक प्रतिक्रिया तिला आता सांगते की रिक्षाचं बिल तुम्ही देताय आणि उतरताय आणि तितक्यात तुझ्या पायातली चप्पल तुटते आणि मग नवरा ती चप्पल स्वतःची हात घेतो आणि तुला हां, म्हणजे त्या बायकोला स्वतःच्या पायातली चप्पल देतो.
हो हो हो. स्वतःच्या हातात घेतो आणि स्वतःची मला देतो.
थोड्या वेळाने पुढे चालल्यानंतर म्हणजे ती पण त्याचं दुःख ओळखते की बाबा तो एवढं सगळं करतो, ती त्याच्या खांद्यावरची जड बॅग स्वतः घेते. हे जे बॅलन्सिंग आहे हे पाहिल्यावर सगळ्यात प्रत्येक बायको आपल्या नवऱ्याकडे पाहून म्हणते, जमेल का <laughs> एवढे येईल का?
हे एवढं येईल का?
काय म्हणजे असं प्रत्यक्ष आयुष्यात बऱ्याचदा अशा खरं तर खूप गोड मोमेंट्स आहेत आपल्या नवऱ्याने आपल्यासाठी असं करणारे, भारी वाटतं फार. पण काय सांगशील spruha, प्रत्यक्ष आयुष्यामध्ये हे किती घडत असावं किंवा असं घडायला पाहिजे म्हणून कसं वागावं, किंवा अर्थात आपण फार मोठे नाही आहोत पण एक असतं ना जनरली आपलं जे लाईफ आहे, आपण जे जगतोय त्याच्यातनं काय वाटतं तुला याच्यावर बोलावं?
हां, एक्झॅक्टली. म्हणजे मला एवढंच वाटतं की छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद आपल्याला आपला आपला काढता आला पाहिजे. म्हणजे आनंद प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टींमध्ये तो आनंद शोधायची सवय असते. पण दोघांचं मिळून जेव्हा एक काहीतरी आपण उभं करतो तेव्हा छोट्या छोट्या गोष्टी, जसं ह्या प्रोमोमध्ये आहे की पटकन समोरच्याला काही खुपलं तर आपण त्याच्यासाठी काहीतरी करावं, ही जी एक बेसिक भावना आहे त्यातनंच ती मजा तुमच्या नात्यातली टिकत असते किंवा राहत असते मुळात त्या नात्यात. तर तेवढं झालं तरी पुष्कळ असतं. अशी एखादी मोमेंट, असं एखादा क्षण जरी अख्ख्या दिवसामध्ये आपल्याला मिळाला तरी मग आपण पुढच्या दिवसासाठी तयार होतो, पुढच्या लढाईसाठी.
निश्चित.
सो मला तरी तेवढंच वाटतं की त्या अतिशय छोट्या छोट्या गोष्टी असतात की मला माहिती आहे की माझ्या नवऱ्याला सकाळी उठल्यानंतर कसा चहा आवडतो किंवा काय केल्यामुळे त्याला बरं वाटतं. समजा आम्ही दोघंही बिझी आहोत तर रात्रीचा एक अर्धा तास आम्ही एकमेकांची गप्पा मारतोय, काहीतरी करून एकमेकांसाठी तो वेळ काढतोय, एकमेकांची चौकशी करतोय, विचारपूस करतोय, बरं चाललंय ना सगळं, व्यवस्थित आहे ना, काही प्रॉब्लेम नाही ना, हे विचारत राहतोय. कारण आपण अशा जगात आत्ता वावरतोय जिथे प्रत्येकाला प्रत्येकाची फ्रस्ट्रेशन्स आहेत, दुःख आहेत आपापली. सगळंच काही ऑफिसमधले ताण घरी आणता येत नाहीत आणि घरातल्या गोष्टी पण त्याचाही ताण समोरच्या व्यक्तीवर टाकता येत नाही. तर तो बॅलन्स साधणं हा मला वाटतं समतोल साधत राहायला लागतो तो.
निश्चित. पण असं कधी झालंय वरदबरोबर कधी बाहेर गेलोय आपण आणि तुझ्या पायातली चप्पल तुटली आहे आणि असं काही कधी प्रसंग झालाय आणि तो वैतागलाय काय?
नाही, मला एवढं आमचं आयुष्य फिल्मी नाहीच आहे. म्हणजे नेमकं तेच आहे की मला मागे पण हे विचारलं होतं की प्रपोज केलं होतं का किंवा कसं केलं होतं, असं झालंच नाही काही एवढं फिल्मी आमच्या बाबतीत कधीच.
हं. हं.
तर खूप एक नॉर्मल एकसंध असं आयुष्य आमचं आहे, एकरेषीय बऱ्यापैकी.
हं.
तर आम्ही दोघंही तसे त्या मानाने फिल्मी नाही आहोत.
हं.
सो इतकं त्या प्रोमोसारखं काही झालं नाही.
नाही, नाही, पण तसं वैतागतो, तो वैतागतो एखादी गोष्ट चुकीची झाली आहे जाता-जाता, तर असं वैतागतो की शांतपणे तुमच्याच?
नाही, तो तो शांत असतो. म्हणजे आता सगळ्यात बेस्ट उदाहरण हे आहे की आम्ही कुठेतरी समजा जेवायला वगैरे गेलोय आणि कोणी भेटायला आले, ओळखलं कोणी की अरे spruha आहे बहुतेक, फोटो काढायला आले, तर तो इतका लांब जाऊन उभा राहतो की जणू काही त्याचा माझा काही संबंधच नाहीये.
हं. हं.
तो कुठेतरी असतो तिथे, मी कुठेतरी असते. मग तो म्हणतो की तुझं सगळं झालं की तू ये, मग आपण तिथनं पुढे जाऊया. सो इतक्या एक बेसिक लेवलवरती आम्ही असतो एकमेकांबरोबर.
हं, हं. एक आणखीन एक प्रोमो आहे तुमच्या मालिकेचा, जो नवरा बायको दार उघडते, नवरा आत येतो आणि प्रत्येकजण घरातली त्याच्याकडे डिमांड करतात आणि मग बायको छानपणे त्याला छान सांभाळून घेते, कारण तिला कळते त्याचा स्ट्रेस काय आहे. मालिकेतनं हे एक असं वाटतं की यार प्रत्येकाच्या घरातली ही गोष्ट आहे आणि आपल्याला काहीतरी पाहायला मिळणार आहे किंवा त्यातनं आपण असं म्हणणार आहोत की हे माझंच आहे किंवा माझंच काहीतरी असं व्हायला पाहिजे. हे छान कसं दोघांचं बॉन्डिंग आहे. तर spruha सध्या ते सगळं किती एन्जॉय करते मालिकेच्या माध्यमातून?
छान आहे. कारण काय आहे, मुळात असं खूप काहीतरी खूप घडतंय असं नाहीये.
हं, हं.
म्हणजे छान एका नोटवरती मालिका आत्ता चालू आहे आणि म्हणजे शूट आम्ही आत्ता जस्ट सुरू केलंय आणि अत्यंत सहज आणि हलके-फुलके संवादही अतिशय सुंदर आहेत.
हं. हं, हं.
मालिकेची गोष्ट आत्ता ज्या पद्धतीने चालली आहे त्या पद्धतीने आम्हाला आमच्या आमच्या, जसं तू मगाशी म्हणालीस की बऱ्यापैकी मिथिलाच्या जवळ जाणारी spruha आहे खऱ्या आयुष्यात.
हं, हं. हं.
म्हणजे एवढी समजूतदार मी नाहीये, निश्चितपणे नक्कीच नाहीये. मग एक स्वतःवरच मला काम करावं लागेल त्याच्यासाठी. पण अदरवाईज व्यक्तिमत्व म्हणून मी बऱ्यापैकी तिच्यासारखी आहे.
हं.
आणि ती नोकझोक पण आम्ही ठेवली आहे की खऱ्या आयुष्यात बोलताना आपण अगदीच काही फक्त साखरेचा पाक असलेलं बोलत नाही एकमेकांशी.
हं.
आपण मस्करी करतो, आपण चिडतो. आपलं समजा ठरलंय की आज रात्री भेटायचं आणि आपला नवरा किंवा आपला पार्टनर वेळेवर आला नाही तर आपल्याला राग येतो त्याचा, जो येणं स्वाभाविक आहे, कारण इतक्या वर्षांचा सहवास आहे, इतक्या वर्षांची ओळख आहे, आपण आतून बाहेरून त्या व्यक्तीला ओळखत असतो.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे तो एक फार सहजता आलेली असते आणि ती सहजता आत्ता तरी आम्ही आमच्या कॅरेक्टर्समध्ये ठेवायचा प्रयत्न तरी करतोय, जपायचा.
एक आत्ता तू जसं आपलं आधी बोलणं झालं, तू वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका मालिकांच्या माध्यमातून केलेल्या आहेस आणि त्या तितक्याच गोड वाटलेल्या आहेत सगळ्यांना. पण आत्ता लेटेस्ट आपण घेऊया की लोकमान्यमधली तुझी चरित्र भूमिका. तर अशा पद्धतीच्या भूमिका करताना आणि खूप रिअल रिअल जे आपण आहोत ते करताना नेमका कशात आनंद अर्थात प्रत्येक भूमिकेत असेल, पण जो काय म्हणतात आपण, सहजपणा, सहजता असते की आपण खूप रिलेट करतो. तर तुझ्यासाठी नेमकं कोणत्या भूमिकेला तू कशा पद्धतीनं पाहतेस आणि किती सहज असतेस प्रत्येक ह्याच्यात?
नाही, मला असं वाटतं की प्रत्येक भूमिकेची तिची तिची गरज असते. म्हणजे आता सत्यभामा करताना म्हणजे भामाचा तिचा तिचा एक स्वतःचा स्वभाव होता. जरी ती सत्यभामा असली तरी सुद्धा ती साकारताना मला ती एक बायको, एक गृहिणी, एक आई अशाच पद्धतीने आपण तिच्याकडे बघत असतो. सो अर्थातच त्या भूमिकेचं जे चरित्र आहे त्याचा आब आपल्याला ठेवणंच आहे. कारण शेवटी ती सत्य आयुष्यात घडून गेलेली एक व्यक्तिरेखा, ती काल्पनिक व्यक्तिरेखा नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे तिथे एका लिमिटनंतरचं स्वातंत्र्य तू परफॉर्मन्समध्ये घेऊ शकत नाही आम्ही. तर ते असतंच आणि ते कुठेतरी बॅक ऑफ the mind असतं. पण तरीसुद्धा त्या त्या भूमिकेची म्हणून एक मजा असते, चॅलेंज असतं. सत्यभामा म्हणून वावरताना मी ते अतिशय एन्जॉय केलं. आणि आता पुन्हा एकदा अनेक वर्षांनी, म्हणजे मला वाटतं एका लग्नाची तिसरी गोष्टमध्ये मी शेवटची जशी मी प्रत्यक्ष आयुष्यात आहे तशी वावरली, तशी दिसली. आणि आता जवळपास एक 10-11 वर्षांनंतर पुन्हा एकदा मी तशी दिसतीये. मीनव्हाईल मी अँकर म्हणून सुद्धा, सूत्रसंचालक, निवेदक म्हणून सुद्धा काम केलं.
हो.
पण ते पुन्हा वेगळं, तिथे खरंच spruha spruha असते. पण आता एक वेगळी मुलगी आहे, एक वेगळी व्यक्तिरेखा आहे, तिचं आयुष्य आहे, तिची तिची एक विचारसरणी आहे जिच्यावरती ठाम आहे आणि फार मस्त कॅरेक्टर आहे. अशा पद्धतीचं स्ट्रॉंग कॅरेक्टर. कारण काय आहे, फक्त ती घरातच आहे का, घराचीच काळजी घेतेय का? कारण ते सुद्धा फार महत्त्वाचं असतं. घर सुंदर पद्धतीने चालवणं हे आपण ज्याला होम मेकर म्हणतो, आपण हाऊसवाईफ असं म्हणत नाही आता. आता आपण थोडे पुढे आलो तिकडनं. होम मेकर जी मुलगी स्वतःच्या इच्छेनी, स्वतःच्या चॉईसने झाली आहे, तिच्याकडे खूप गट्स लागतात ते घर अख्खं स्वतःच्या जीवावर तोलून धरण्यासाठी. तर ती अशी फार सुंदर पद्धतीची व्यक्तिरेखा आहे. म्हणजे तिला तिची तिची स्वप्न आहेत, तिला तिचं तिचं सगळं म्हणणं आहे तिच्या आयुष्याबद्दल, पण तिचा हट्ट नाही आहे. ती ॲडजस्ट करायलाही तयार आहे, ती समजून घ्यायलाही तयार आहे, ती थांबायलाही तयार आहे. पण जर ठरवलं आता एखादी गोष्ट करायची तर ते करायचा एक खमकेपणा पण तिच्याकडे आहे. आणि त्या खमकेपणातनंच मग पुढच्या अडचणींवरती काय पद्धतीने मात करते, कसं तोंड देते, हे बघणं मला तरी आत्ता खूप इंटरेस्टिंग वाटतंय बाहेरनं ॲज अ थर्ड पर्सन.
आजच्या समाजातील एका मध्यमवर्गीय स्त्रीचं तू प्रतिनिधित्व करतेस, तर ही तुझी भूमिका पाहिल्यानंतर, त्यामुळे मी स्त्रियांविषयीच विचार, एक आई आणि दुसरी सासू, दोघींची काय प्रतिक्रिया होती प्रोमो पाहिल्यावर?
<clears throat> खूप मजा आली त्यांना. कारण अगं म्हणजे बहुतांशी 99% मुली हे असं आयुष्य जगतायत. त्या सगळं सांभाळतात, त्या घर पण सांभाळतायत, त्या मुलं पण सांभाळतायत, त्या नवऱ्याकडे पण लक्ष देतायत, त्या स्वतःचा जॉब पण करतात आणि हे सगळं सांभाळून आपण ज्या आनंदाबद्दल बोललो मगाशी, तो आनंद छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जपत ते छान जगतायत अतिशय आनंदाने.
हं. हं.
त्यांच्या चेहऱ्यावर तुला कुठेही आठी दिसत नाही, त्यांच्या चेहऱ्यावर कुठेही ते हास्य त्यांचं कमी झालेलं दिसत नाही.
हं.
थोड्या वेळापुरतं त्या हिरमुसतात, पण त्या पुन्हा एकदा नवीन ऊर्जेने दुसऱ्या दिवशी ट्रेनमध्ये आलेल्या असतात परत नवीन दिवसासाठी.
बरोबर.
तर ह्याला खूप स्ट्रेंथ लागते, याला ताकद लागते. तर त्यामुळे मला असं वाटतंय की आई आणि माझ्या सासूबाईंना तर डेफिनेटली त्याची मजा आलीच आहे, पण ते खूप लोक रिलेट करतील, कारण पहिल्या प्रोमोनंतर आम्हाला ज्या प्रतिक्रिया आल्या ना, त्या इतक्या छान आणि इतक्या अशा सुखावणाऱ्या होत्या की लोकांना वाटते की त्यांची गोष्ट आहे.
हं, हं. हं, हं.
अनेक जोड्यांना वाटतंय की ही त्यांची गोष्ट आहे, हा त्यांचा विषय आहे.
त्यांची गोष्ट आहे.
आणि हाडामासाची माणसं आहेत खरीखुरी. त्यांच्यात राग, लोभ, हेवे दावे जे काय असतं ते असतंच, ते टाळून कुठे जातो आपण.
हं.
पण त्या पलीकडे जाऊन सुद्धा शेवटी तुम्ही एकत्र असताच, काही झालं तरी, घर म्हणून, कुटुंब म्हणून, जोडी म्हणून.
बरोबर.
तर त्यातली ही गंमत आहे.
निश्चित. आत्ता लोकं फार सुखावणार आहेत, कारण spruha joshi परत कलर्सवर आपल्याला दिसणार आहे. सूर नवा ध्यास नवामुळे लोकांना एक सवय लागली होती. परत तू दिसली नाहीस, त्याच्यानंतर वेगळ्या प्रतिक्रिया आल्या, का नाही दिसत, का नाही. पण आत्ता परत तू मालिकेच्या माध्यमातून तू येतेस. लोकांकडनं अशा काही प्रतिक्रिया आल्या तुला की पुन्हा आता आम्हाला तू दिसणार आहेस कलर्सवर?
आल्या की म्हणजे, आणि छानच वाटतं अशा प्रतिक्रिया येतात तेव्हा. मला फार आनंद झाला आणि मला याचाही आनंद झाला की अनेक वर्ष रियालिटी शोमध्ये मी काम करत होते, मी अँकरिंगचं काम करत होते.
हम्म.
जसं मी मगाशी म्हणलं, अभिनेत्री म्हणून पुन्हा एकदा स्वतःला जोखून बघायला या निमित्ताने मिळते आणि ती संधी मला पुन्हा कलर्स मराठीने दिली. मला खूप आनंद झाला, कारण अतिशय सुंदर गोष्ट आहे, छान सहकलाकार आहेत, उत्तम टीम आहे, सोहम प्रोडक्शनसारखं उत्तम प्रोडक्शन हाऊस आहे. सो छान जुळून आल्या आहेत गोष्टी आणि त्याच्यात आत्ता काम करायला मला खूप मजा येते. मी क्रेव करत होते चांगल्या अभिनय करता येईल अशा भूमिकेसाठी. त्यातनं दुसरी महत्त्वाची गोष्ट हीही आहे की संकर्षण बाय स्पृहाचे प्रयोगसुद्धा चालू आहेत. ते सांभाळून इथे मला लोकांनी इथे घेतलंय. डेली सोप म्हणजे मालिकेचं शूट करताना इतका समजूतदारपणा जेव्हा आसपासच्या सगळ्या लोकांकडून मिळतो तेव्हा फार भारी वाटतं. त्यामुळे त्यासाठी मी अत्यंत आभारी आहे कलर्सच्या अख्ख्या टीमची आणि आमच्या सहकलाकारांची सगळ्या किंवा आमच्या प्रोडक्शन हाऊसची.
सागरसोबत तू मला वाटतं पहिल्यांदा ऑनस्क्रीन तुमची पेअर आम्हाला दिसणार आहे.
हो, आम्ही पहिल्यांदा काम करतो.
त्यामुळे त्याच्यासोबत नेमकं सागरविषयी काय सांगशील? कारण सागर तसं म्हटलं तर उत्तम नट आहे, पण लोकांना असं वाटतं तो कमी बोलतो खूप, तो स्वतः माझ्याविषयी पण तसं नाहीये <laughs> मुळात. त्यामुळे spruha आपल्याला सांगेल की सागर कसा आहे.
इथे आसपास आमचा सागर का नाही आहे हे ऐकायला? हे वाक्य मी जेव्हा हा इंटरव्ह्यू रिलीज होईल तेव्हा डाउनलोड करून हे वाक्य पुन्हा पुन्हा त्याला ऐकवणार आहे की हे काय बोलली ही आत्ता. सागर कमी बोलतो वगैरे ही मिथ आहे. तो इंटरव्ह्यूमध्ये कमी बोलत असेल कदाचित, पण तो खऱ्या आयुष्यात अजिबातच कमी बोलत नाही. तो अत्यंत गप्पिष्ट आहे, अत्यंत किस्सेबाज आहे. त्याच्याकडे अनेक किस्से असतात सांगण्यासारखे. आणि आत्ता आम्ही खूप छान टाइमपास करत करत, मजा मजा करत शूट करतोय. ॲक्च्युली आम्ही ओळखतो एकमेकांना आधीपासनं. एका लग्नाची तिसरी गोष्ट या मालिकेचा तो संवाद लेखक होता.
त्याने संवाद लेखक होता.
सो बरं, तो स्वतः वकील आहे, त्याच्यामुळे एक वकिली हुशारी त्याच्याकडे आहेच बोलण्यातली किंवा आर्ग्युमेंटमधली. पण मजा येते कारण नवीन कोणाही बरोबर जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा एकमेकांना तशी ओळख नसताना समजून घेऊन काम करण्यात सुद्धा एक नवीन नवीन त्यातनं पण काहीतरी सापडत जातं. म्हणजे मलाही सापडतं, त्यालाही सापडतं. स्वतः आमचे सीन्स एकत्र करताना खूप मजा येते आम्हाला, खूप गंमत येते आणि आम्ही खूप असे खुश होतो काहीतरी सीनमध्ये सापडलं की अरे हे मज्जा येईल, हे करायला धमाल येईल, हे करून असं बघूया, ते करून तसं बघूया. ह्याच्यात आत्ता तरी त्या गमतीमध्ये आम्ही आहोत.
निश्चित. आणि जसं आत्ता आपण पुन्हा पुन्हा भेटणार आहोत सुख कळलेच्या निमित्तानं, सेटवर आपल्या वारंवार इथे येणं होणार आहे. पण आत्ता बोलून तुझ्याशी खूप मस्त वाटलं आणि आम्ही सगळेच उत्सुक आहोत सुख कळले या मालिकेविषयी.
Thank you. मला पण.
खूप खूप आभार.
Thank you, thank you.